नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचं सगळ्यांचा माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, पाठचं सगळं वातावरण बघून तुमका समजलं असतला की मी या खडसला तरी सड्यावर वगैरे येईल आहे. तर मध्यंतर एक दिवस माझा ब्लॉग अपलोड झालेलो नसता. तर ह्याचा कारण असा की मी यायला आहे आंबोली. आंबोली म्हणजे सगळ्यांच्या ओळखीची आणि आवडती असतली हा. थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असणारी, धबधब्यांनी परत तऱ्हेतऱ्हेच्या फुलांनी अशी जी समृद्ध असतात ते म्हणजे आंबोली गाव. त्याच्यात चौकुळ माझं मामाचं गाव असा. तर मी चौकुळ गेलं आहे. तर आमच्या मामाच्या घराच्या आणि वरती सडो उंतात एका, जिच्यावरती पूर्ण सगळा खडाप असा आणि इतकी थंडगार हवा लागताना. चौकुळ म्हटल्यावर तुमका सगळ्यांका माहीतच असतला. एकदम थंड हवेचं ठिकाण, निसर्गाने भरलेला, तऱ्हेतऱ्हेच्या फुलांनी रंगाने इल्लेला. तुमका सगळ्यांका माहिती असतलाच की सिंधुदुर्गातल्या सगळ्यात जास्त थंड हवेचं ठिकाण म्हणजे आंबोली. आंबोली घाट तर सगळ्यांच्या ओळखीच असतो, पण चौकुळ आतमध्ये रवला तरी पण सगळ्यांच्या नजरेसमोर एक स्वप्ननगरी असलेल्या गाव असतात. तर आणि नशिबान माका माझं मामाचं गाव गावलेलं असतात. तर लहानपणही सगळ्यांका माहीत असतला, सगळेजण आपले मे महिना म्हटल्यावर मामाच्या घरी सुटतात. आम्ही पण लहान असल्यापासून मे महिन्याची सुट्टी लागले लागले की शाळेची सगळा काय आता इसारला रिझल्ट वगैरे ठेवलो आणि बॅग वगैरे भरून मामाकडे येला. सगळीजणं लहान लहान जमान आम्ही हडे सड्यावर आमच्या. तर एक आपली खूप दिवसांनी मी हडे येले, वर्षांनी, कारण की दहावी बारावीनंतर जसं जसं वय वाढत गेला तसं तसं मामाचं गाव कमी जायत गेला. खडे तरी हे गोष्टी लांब रवले सगळे, वेळ नाही काय नाही, सगळे काय गोष्टी मिळाल्यानंतर एका टाईम काढूच रवले. हल्ली दोन दिवस झाले मी माझ्या मामाकडे येईल काही कारणास्तव. तर म्हटलं एक आठवण असं म्हणून सड्यावर जाऊचा. बऱ्याच माणसांचे माझ्यासोबत, माझा दीदी, सगळीजणं आम्ही येऊ सड्यावर. खूप छान वाटतं, एकदम शांत एकांतात, एकदम इतक्या भारी ना, खूप एकदम एकदम शांततेचं वातावरण इसर सगळ्यांका गावतला. तर माझ्यासोबत तुम्हीसुद्धा बघा की इसर इसर चौकुळ या गावात म्हणजे आमच्या सड्यावर मामाकडच्या इतकी शांतता आणि इतक्या मनमोहक वातावरण असा ना की तुम्ही पण लगेच मोहून जातालाच. तर ज्यांनी कोणी बघू बघूक नसतात चौकुळ त्यांच्यानी नक्की या व्हिडिओतून त्यांका बघूक गावात. जितक्या माका पॉसिबल हो तितक्या मी आजच्या ह्या व्हिडिओमधून तुमका शेअर करीन. सो आज जास्त करून आपण ह्या सगळ्या निसर्गाचोच आस्वाद घेतलो, बाकी काय नाही. तर चला तर बघा, आणि माझ्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये असा माझा मामाचा चेडू सृष्टी, मावशीची मुलगी प्रांजल आणि सानिया, जर तुमच्या ओळखीचा असतात. तर सुरुवात करूया व्हिडिओ आपण.
बंद कर दे.
ती दिदली आहे.
तर मंडळी, कसा काय वाटला तुमका ह्या आमच्या सड्यावरचा एकदम सनसेटचा असा पॉईंट आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बघू शकता सड्यावरनं ना खालचा सगळा पूर्ण दिसता. बघू त्या साईडीक नेनेवाडी उन्हा नेली हा परीचा आमच्या मामाचा गाव. छोटी छोटी घरा दिसतात पण पण माझ्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी इतकी नाही की मी तुमच्यापर्यंत तो सीन पोचवू शकते. जितक्या तुमका हैसरसून दिसता, जितको मी हा व्ह्यू एन्जॉय करतंय, माझ्या मते की I hope की तुम्ही सुद्धा तितकोच एन्जॉय करता असताल असंच. तर मंडळी, त्या साईडीक जा छोटासा रस्तो कसो दिसता तेडे गावडी गावडी आळी असा, म्हणजे थंयसर मेन देऊळ वगैरे चौकुळचा. आणि इतक्या थंडगार आणि जोरदार वारा चालू असा ना, मस्तच वाटतं. आणि उद्या काय आम्ही जातो, आजचा शेवटचा दिवस असा, तर म्हणला चलता फिरता एक आठवण अशीच आपली सड्यावर येऊ लहानपणी म्हणून व्लॉग शूट केलो जाता. आणि कोणचा कोणचा मामाचा गाव असं चौकूळ त्यांच्याने तर आवर्जूनच कमेंट करा. सडो फिरान झालेलोच असा. तर आता मी तुमका आमच्या लहानपणीतला देऊळ दाखयते, म्हणजे आमच्या नजरेत त्या देऊळ होता आणि त्या अजूनही तसाच असा. कदाचित तिसर खराच या देवराईसून बनलेल्या देऊळ असतात, माका काय माहीत नाही, पण आता जर माझी नजर पडली मी या खाली त्याच उद्देशाने इल्लेले की त्या देवळाकडे जातले बघतले आणि जे माझ्यासोबत इले तेंका पण मी सांगा इल्लेले की चला तुमका मी देऊळ दाखयतय. आणि त्या देऊळ तसाच असा थिसरच दगडांपासून बनलेला, पूर्णपणे तुम्ही बघू शकता. ह्यो सडो पूर्ण प्लेन म्हणजे दगडांनी ह्या केलेला असा, काय कसल्या झाड नाही या जास्त नाही तर कायच नाही. पण त्याचा मंदिर होता त्या कसा गडग्यांनी बांधलेला असा, त्या बघून असा अचंबित वाटायचा ह्या असा खरोखर मस्त असा. लहानपणी आम्ही येऊ तेव्हा तिथं रोज फूल नाही तर काहीतरी घालून जा दीदी आणि आम्ही येऊ मे महिन्याच्या सुट्टीला, आणि दर मे महिन्याच्या सुट्टीला येऊ. आताच खडेमधी सगळ्या काय बंद जाता हळूहळू, सगळ्यांचाच जाता, माझा असा नाही. ह्यो व्हिडिओ बघून नक्कीच खूप जणांचे लहानपणीचे जे मामाकडे सुट्टीक जाऊचे आठवणी असतात तेंकाकडे तरी एक पर्सेंटने तरी उजळविलो असतात. तर आता बघू शकता तुम्ही. आता आम्ही थोड्याच वेळात त्याच्याकडे पोचतो आणि पाऊस लागान गेला त्याच्यामुळे खाली सगळं असं चिकचिकीत झालेला गवत वगैरे, तडे पण पूर्ण असा तो डोंगर दरीचो कसं पट्टो लागलेलो हा. तर मित्रांनो फायनली आम्ही त्या मंदिराकडे इल्लेलो असू आणि जसा लहानपणी त्या मंदिराचा चित्रण होता सेम तसा तसा, कायच बदल नाही ना, एक दगड ढासळला ना कायच नाही, जसा होता तसा असा. तर बघू शकताय तुम्ही. हे चप्पल काढा घेतं
हे मंदिर.
हो, आम्ही चप्पला काढला आणि जसं मंदिराक जसा पूर्णपणे घेरून आकारान जसा बांधतात तसा ह्या सगळा काय आता केलेला होता, कोणी केला तर माहीत नाही. तर बघू शकताय तुम्ही.
फुल
फूल घेऊन येऊ ना. आणि हे आमचे देव असत जे आम्ही दगडात बघलेलो, तीन दगड जसे होते तसे असत. आम्ही ह्या दगडांका देव म्हणू, मी आता सुद्धा त्यांका देवच मानतोय. आणि खरोखर जसं म्हणजे जसं काय होता ना तसं असं कायच बदलाक नाही. बदललं तर फक्त आमचं वय आणि आमचा एज आणि आमचे सगळे विचार, आमचे सुटिये बदलले, सगळा काय बदलान गेला काळानुसार.
ताकद नाही.
तर बघू शकताय पूर्णपणे चौकोन कट्टो कसं केलेलो असा देवळाच्या बाजूक, त्याच्यानंतरच मध्ये तिसं दगड लावलेले असतील म्हणजे आमचो देव बाप्पा. आणि हिसरसून पण भारी दिसता, वातावरण आजचा खूप चांगला झाला. हिसरसून आम्ही अर्ध्या चौकूचो आनंद घेऊ शकतो बघून मस्त. वेळ नाही पुराक त्याच्यामुळे हिसर जास्त वेळ घालवूक शकलो ना, आमका आता घरी जाऊ का लवकरात लवकर.
तर मंडळी, कसं काय वाटलं आमचं देऊळ तुम्हाला सगळ्यांना? म्हणजे तुमका सगळ्यांका आमचं देऊळ कसा काय वाटला? प्रांजल.
सृष्टी सृष्टी साबा गावडे. मी तळ्यावर आलेली आहे.
गाय आहे ते काय सांग
शेण आता.
ओके, बंद करा.
पहिले होते त्याचे.
पहिले होते, आता हो. मी पण
चुकीचं. तर अ, मी तुमका सगळ्यांका ओळख करून देते जी आजच्या माझ्या व्लॉगमध्ये ज्यांच्यानी माझी मदत केल्याने, माझ्यासोबत इले, माझे व्हिडिओ शूट केल्याने, तर तास आणि ओळखतास आणि ह्या असं सृष्टी. सृष्टी.
नमस्कार, माझे नाव सृष्टी साबा गावडे. मी ह्या माझ्या दीदीबरोबर आली आहे.
आणि ह्या असा प्रांजल. प्रांजू, तुझं नाव सांग.
माझे नाव प्रांजल प्रकाश लाड. मी माझ्या मावशीच्या चेडवासोबत एका धबधब्या
धबधबा गेला ते काय धबधबा वाटता. प्रांजल छोटा असा, सृष्टी गोळ्याक असता, प्रांजल गळ्याक असता. प्रांजलांकडे आपण पावसात जाऊया तेव्हा मस्तपैकी तिसर जे धबधबे असत, कावळेसाद कावळेसाद पॉईंट आमका बघूक गावतो, प्रांजल आमका दाखयतला. तेव्हा स्पेशल आम्ही प्रांजलांकडे जाऊया आणि व्लॉग बनवूया. Thank you so much तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच नवनवीन व्हिडिओ बघित राहा. रोज मी अपलोड करीत राहायचं काम करीनच. तर मित्रांनो, आता मी जातो, उद्या घरात पण जायचं असा. आणि प्लीज कसं व्हिडिओ वाटलं तो कमेंट करून नक्कीच सांगा. आज काय मी जास्त या व्हिडिओमध्ये माझा स्पीच नाही, फक्त वातावरणाचा तुमका आनंद घेवचो होतो. मी याय घेतलं आहे, तुम्हीसुद्धा घेतला असंच असतलो हा. सो एक कमेंट नक्कीच करा. आणि उद्या आता भेटाय आपण एका नवीन व्हिडिओ थ्रू, कारण की आपल्या व्हिडिओमधूनच आपली एक भेट होता. तुम्ही मागा बघताच, मी तुमच्यापर्यंत काय ना काहीतरी पोचवत असते, जसं माका जमतं तसा. काय चुकला वगैरे असतात तर सांभाळून घ्या, आपली एक फॅमिलीच असा. तर मंडळी, उद्या भेटाय आपण एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.